आता खडकवासला धरणातनं कालव्यामध्ये सोडलं जाणारं पाणी थांबवण्यात आलंय, त्यामुळे त्या पाण्याचा विसर्ग जेव्हा थांबेल तेव्हा परिस्थिती पूर्ववत होईल. तरी सुद्धा प्रयत्न सुरू आहेत परिस्थिती आटोक्यात आणण्याचे. पुण्यामधली सगळी घटना आहे, ही दृश्य पुण्यामधली आहेत. पुण्यात आज सकाळच्या सुमारामध्ये असं घडलं की जनता वसाहतीजवळ canol ची भिंत फुटली, त्यामुळे पुण्याच्या रस्त्यांवरती अक्षरशः महापूर आल्याचं चित्र आहे. दांडेकर पूल आणि परिसरात पाणीच पाणी जमा झालेलं आहे. खडकवासला धरणातनं ज्या canol मध्ये पाणी पुरवठा होतो किंवा पाणी सोडलं जातं त्याच canol ची एक भिंत तुटली, भिंत खचली आणि त्यामुळे हा सगळा परिसर जलमय झालाय. या सगळ्या परिसरामध्ये बैठी घरं जास्त आहेत, त्यामुळे अनेक घरांमध्ये पाणी शिरल्याचं वृत्त सुद्धा आपल्या प्रतिनिधींनी आपल्यापर्यंत पोहोचवलेलं आहे. हा दांडेकर पूल आहे, उताराचा भाग असल्यामुळे पाणी झरझर पुढे सरकत गेलं आणि अनेक घरांचं यामध्ये नुकसान झालं असल्याची शक्यता वर्तवली जाते. काही वाहनं सुद्धा आहेत जी अगदी कडेवरती आहेत. मिकी घई आपल्या सोबत आहेत. मिकी, काय ताजी स्थिती?
ज्ञानदा, पुण्यातील सिंहगड रस्त्यावर जो हा कालवा आहे, जुना कालवा आहे, यात पाणी सोडण्यात आलेलं होतं खडकवासला धरणातून आणि आत्ताच काही वेळापूर्वी हा जो कालवा आहे तो फुटला आणि त्या आजूबाजूच्या परिसरात जो सगळं पाणी पाणी झालेलं आहे. मोठ्या संख्येने लाखो लिटर पाणी तिकडे वाया गेलेलं आहे. त्याचबरोबर संपूर्ण सिंहगड रोड आता सध्या वाहतुकीसाठी जाम झालेला आहे. जवळपास सगळीकडे पाणी पाणी झालेलं आहे. अनेक गाड्या त्यामध्ये खाली गेलेल्या आहेत. त्या परिसरात मोठा वाहतूक आता वाहतुकी आहे. जवळपास
मिकी, त्याचबरोबर पुण्याच्या पेठांमधनं जर का आपल्याला सिंहगड रोडला पोहोचायचं असेल तर हा दांडेकर पुलाचा रस्ता किंवा हा सगळा परिसर अतिशय महत्त्वाचा कनेक्टिंग परिसर आहे आणि या सगळ्यामुळे वाहतुकीवरती आणि पुण्याच्या जनजीवनावरती कसा परिणाम झालाय?
ज्ञानदा गेले जवळपास आता या घटनेला अर्धा ते एक तास होत आलेला आहे. मोठ्या प्रमाणात वाहतूक कोंडी या दांडेकर पुलाच्या अलीकडे पाहायला मिळते. शेजारी वस्ती देखील आहे, त्या वस्तीमध्ये देखील संपूर्ण पाणी गेलेलं आहे. अनेक लोकांच्या घरामध्ये देखील पाणी गेलेलं आहे आणि त्यामुळं तो संपूर्ण रस्ता ट्रॅफिकसाठी आता बंद करण्यात आलेला आहे. जर आपण सिंहगड सिंहगड जो रस्ता आहे तो जवळपास चार ते पाच किलोमीटर पर्यंत लांब लांब गाड्यांच्या रांगा त्या ठिकाणी पाहायला मिळत आहेत.
हम्म
अलीकडे स्वारगेटकडे जाण्यासाठी जो हा रस्ता आहे, सारसबागकडे जाण्यासाठी जो हा दांडेकर पुलावरून जाता येतं, परंतु संपूर्ण ट्रॅफिक त्या ठिकाणी आता जाम आहे. गाड्या दुसऱ्या रस्त्यांनी वळवण्यात आलेल्या आहेत. जे ट्रॅफिक कॉन्स्टेबल्स आहेत ते देखील त्या ठिकाणी आता तैनात करण्यात आलेले आहेत.
हम्म हम्म
ट्रॅफिक डायव्हर्ट करण्याचा प्रयत्न केला जातो.
हो हो
पाणीचा फ्लो जो आहे ते देखील आता कमी करण्यात आलेला आहे, परंतु अजून किती वेळ लागेल याच्या बाबतीत अजून देखील माहिती मिळू शकलेली नाहीये.
हम्म हम्म हम्म
ज्ञानदा,
नक्कीच वेळ किती लागेल याचा अंदाज कोणीच बांधत नाही किंवा कोणाला बांधता येत नाहीये. मिकी, त्याचबरोबर या परिसरात जी घरं आहेत ती बैठी घरं आहेत, ती पूर्णपणे पक्की घरं नाही, थोडीशी झोपडपट्टी वजा वसाहत किंवा वस्ती या परिसरात आपल्याला पाहायला मिळते, त्यामुळे नुकसान अधिक होण्याची शक्यता आहे.
ज्ञानदा, या दांडेकर पुलाच्या जवळ जनता वसाहत म्हणून ही सगळी वसाहत आहे. मोठ्या संख्येने तिथं घरं आहेत.